समोर मांडला, बाबा माझी इच्छा आहे पंढरपूरला सगळ्या वारकऱ्याला, सगळ्या गोरगरीब लोकांना घेऊन जावं. त्यावेळेस bhagwan baba 24 वर्षाचे होते, लक्षात ठेवा. एवढी क्रांती आहे की अल्पवयामध्ये क्रांती बाबा, 24 ते 25 वर्षाचे बाबा होते त्यावेळेस.
1920ला.
माझी इच्छा आहे सगळ्यांना घेऊन जावं, पंढरपूरला घेऊन जावं, जमेल का रे बाबा? जमेल बाबा, जमेल, तुमचा आशीर्वाद असेल तर नक्की जमेल. माणिक बाबांचं वय झालं होतं, माणिक बाबांनी आशीर्वाद दिला, पाप घेऊन जा, घेऊन जा. त्यावेळेस दिंडी निघाली, त्यावेळेस पहिली दिंडी निघाली त्यावेळेस 13 माणसं दिंडीमध्ये होते. किती होते? 13 माणसं. 13 पैकी 5 काकड हिऱ्याचे होते. 13 पैकी 5 काकड हिऱ्याचे होते. महेंद्र महाराज, साक्षर पिंपरीचे एकनाथ मास्तर पवार हे मृदंगाचार्य होते बाबाचे पहिले. एकनाथ मास्तर पवार त्यांचं नाव, पहिले बाबाचे मृदंगाचार्य ते होते. हलकारा कोणाकडे असेल सांगा. हा बरोबर आहे, तेच नाव आहे. <laughs> लिंब्याचे खांबा लिंबा गाव आहे ना गडाच्या खाली, लिंब्याचे नामदेव बांगर म्हणून होते, त्यांच्याकडे हलकारा होता, म्हणून नामदेव मामाकडे गेला का काय. <laughs> नामदेव बांगर नाव त्यांचं, ते हलकारा द्यायला. सगळी ही 14, 13 निघताना 13, नंतर राजुरीला आल्याच्या नंतर मग 2 महिला तिथं दिंडीमध्ये सहभागी झाल्या आणि पुढे आल्याच्या नंतर काकडी हिऱ्याला आल्याच्या नंतर आणखी एक महिला, म्हणजे काकडी हिऱ्याच्या 4 पुरुष होते आणि 2 महिला होत्या. त्यापैकी एक चंपाबाई होती, मातंग समाजाची चंपाबाई, तिच्याकडे तुळस असायची. म्हणजे 4 पुरुष आणि 2 महिला असे 6 काकडी हिऱ्याचे. त्याचबरोबर पिंपरीचे काही होते, साक्षर पिंपरी, खांबालिंबा, राजुरीचे काही, असे हे प्रवास करत सुरुवातीला 13 माणसं, नंतर 5 माणसं ऍड झाली. निघताना बाबांनी ज्वारीचं पीठ, 2 मन ज्वारीचं पीठ हल्याच्या पाठीवर टाकलं आणि 1 सेर चटणी घेतली आणि प्रवास निघाला. काही ठरलेलं नाही इथं मुक्काम करायचा, काही ठरलेलं नाही. मजल दर मजल करत प्रवास निघाला. तो नामदेव बांगर वारकरी हलकारा देणारे त्यानं पुढच्या गावात जायचं आणि नारायणगडावरून बाबाची दिंडी येते, काहीतरी तयारी करत असाल तर करा, नाही तर यांनी जायचं, माता माऊलीने भाकरी करायच्या, मंदिरामध्ये राहायचं आणि भजन करायचं. कुणी असेल तर त्याने कीर्तन करावं, नाहीतर भजन करून तिथंच. इथून प्रवास सुरू होतो. प्रवास करत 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 मजल दर मजल करत पंढरपुरापर्यंत पोहोचले. येताना बाबांच्या आपण यावर्षी त्या पाटोदाकरांनी पंगत दिली. आपण आवार पिंपरी ओलांडली की आवार पिंपरीच्या नंतर मध्ये एक फाटा लागतो, त्यानंतर ती पंगत झाली. पुढं आल्याच्या नंतर ते आपण सांबर खात राहतो तिथं, त्याच्या अलीकडेच नदी ओलांडली की माढा तालुका लागतो आणि त्याच्या आधी परांडा तालुका आहे. त्या त्या प्रवासामध्ये बाबांनी ज्यावेळेस दिंडी काढली त्यावेळेचा प्रसंग सांगतो, 2-3 वर्षापूर्वीचा प्रसंग असेल तो, काढली त्याच वर्षीचा होता असं नाही, 2-3 वर्षापूर्वीचा. तिथे एक गाव आहे लहू लव्हारा म्हणून गाव, तिथं बाबाची दिंडी मुक्कामाला जायची, बाबांची लहू लव्हारा. आणि तिथं दिंडी मुक्कामाला जायची, तर जात असताना दिंडी येणार आहे, गावामध्ये प्रवेश केला, त्या गावामधला एक व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती मरण पावले होते, सकाळीच मरण पावले. घरच्यांनी आता बाबाची दिंडी येणार आहे, त्याआधी आपला अंत्यविधी उरकून घेऊ आणि त्यानुसार आपण बाबाच्या दिंडीचा पाहुणचार करत राहू असा विचार केला. त्यांचं नाव आहे विठ्ठल लोंगशे. ज्या व्यक्तीचं मी नाव सांगतो, म्हणजे चरित्र सांगतोय, प्रसंग सांगतोय, त्याचं नाव विठ्ठल लोंगशे. तुम्ही दिंडी यावर्षी जेवण झालं ना, तुम्ही पुढं आल्याच्या नंतर मी तिथं बसलो होतो, तिथे 2-3 म्हातारे गाठले मी आणि मग त्यांना विचारलं की बाबांचं कसं आहे या परिसरामध्ये. bhagwan baba अत्यंत साक्षात्कारी पुरुष होते, आम्ही लहान लहान होतो, म्हणजे प्रिन्सी बाबाचा सगळा काळ पाहिला आम्ही, पण आम्ही लहान लहान होतो. त्यांनी सांगितलेला प्रसंग सांगितला. विठ्ठल लोंगशे नाव त्यांचं. आणि ज्यावेळेस त्यांची अंत्ययात्रा निघाली आणि बाबाची दिंडी आली, त्या तिरडीवरून तो माणूस उठून बसला, बाबाचं दर्शन घेतलं आणि पुन्हा तिरडीवर जाऊन बसला. हा चमत्कार आहे भगवान बाबाचा. त्या माणसाने, मी काय पुस्तकात वाचलं नाही, त्या माणसाच्या मुखातून ऐकलं. चौथी पिढी म्हणली आज त्या घराची, आज चौथी पिढी तिथे त्या लहू लव्हारा गावामध्ये लोंगशे आडनावाची माणसं चौथी पिढी. बाबांचा आशीर्वाद मिळाल्याच्या नंतर नक्की भवसागर तरून जातो माणूस. विठाला.
आणि मग पंढरपुरामध्ये प्रवेश. चंद्रभागेमध्ये सगळ्यांनी स्नान केलं. जेवढी मंडळी आली होती सगळ्यांनी स्नान केलं. लक्षपूर्वक ऐका बरं का. पहिली पंगत चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये खोकर मोहकरांनी दिली होती. आता काय संदर्भ लावून घ्यायचे बघा खोकर मोहकर. पहिली पंगत ज्यावेळेस वाळवंटामध्ये दिंडी आली, खोकर मोहच्या लोकांनी स्वयंपाक केला, दिंडीला जीव घालण्यात आलं. त्यावेळेस हलकारा देणारे जे नामदेव, आपण वारकरीच म्हणू, नामदेव बांगर, ते गावामध्ये आले. ज्यावेळेस दिंडी प्रवेश करायची गावामध्ये आले, त्यावेळेस पंढरपुरामध्ये जकात नाका होता. आता पाहिजे होता <laughs> त्यावेळेस, कारण आपण निजामामध्ये होतो आणि हे इंग्रजाकडे होते. निजामाकडून आलेली माणसं इंग्रजाच्या राज्यात प्रवेश केला की जकात भरावं लागायचं. दरडोई 3 आणे जकात भरावा लागत होता. गावामध्ये प्रवेश करणार, ते नामदेव वारकरी गेल्याच्या नंतर त्या जकात नाक्यावाल्याने अडवलं. म्हणजे त्यांनी सांगितलं की आमची दिंडी आली, म्हणजे दरडोई 3 आणे तुम्हाला जकात भरावं लागेल. भरावं लागेल म्हटल्याच्या नंतर पुन्हा बाबाकडे आलं, बाबा आपला गरीब लोक आहे, सगळीच गरीब समाज आहे, कोणाकडे 3 आणे आहेत? कोणाकडे आणे आहेत? कोणाकडेच नाहीये. 3 आणे भरावे लागतील मग आपल्याला पंढरपुरामध्ये प्रवेश मिळेल. एवढा लांबून प्रवास केलेला, 250-300 किलोमीटरचा प्रवास आणि पंढरपुरामध्ये प्रवेश नाहीये. बाबांनी सांगितलं, नामदेव वारकऱ्याला सांगितलं की तू आता बंकट स्वामी महाराजाकडे जा. बंकट स्वामी महाराजाकडे गेल्याच्या नंतर सांगितलं की नाक्यावाला जकात भरल्याशिवाय आतमध्ये येऊ देत नाही आणि दरडोई 3 आणे जकात आहे आणि भरण्याची कोणाकडेही कुवत नाही. त्यावेळेस बंकट स्वामी महाराजांनी नगरसेवकाला बोलून घेतलं आणि सांगितलं की आमचे जे bhagwan baba आहेत त्यांनी मराठवाड्यातून दिंडी आणलेली आणि पहिली दिंडी चालू झालेली आणि तिला काहीतरी मदत करा तुम्ही. म्हणून त्यावेळेस पहिला कर माफ करण्यात आला बंकट स्वामी महाराजांच्या आज्ञेने आणि मग प्रत्येकाच्या हातावर शिक्का मारण्यात आला. जेवढे 16-17 माणसं होती, 17-18 माणसं होती, त्या प्रत्येकाच्या हातावर शिक्का मारला. ज्याच्या हातावर शिक्का आहे त्याने कर भरला असं म्हणायचं. ज्याच्या हातावर शिक्का आहे त्याने कर भरला आणि मग सगळ्यावर शिक्के मारले. मग सगळीच मंडळी बंकट स्वामी जिथे रावठीमध्ये बसलेले होते तिथे गेले. बंकट स्वामीचं दर्शन घेतलं, डोक्यावर हात फिरवला, बाबा अरे दिंडी घेऊन आलास का, एवढी लोक घेऊन आला. डोक्यावर हात फिरवला, थाप मारली, भरून आलं भगवान बाबाचं अंतःकरण. सद्गुरूने आशीर्वाद द्यावा, शिष्य यासाठी साधना करत असतो, एक ना एक दिवस सद्गुरूने आशीर्वाद द्यावा यासाठीच.
शिष्य यासाठी साधना करत असतो की एक ना एक दिवस सद्गुरूंनी नक्की डोक्यावर हात फिरावा, यासाठी, दुसरं काही नाही, डोक्यावर हात फिरवला पाहिजे. बंकट स्वामी महाराजांनी बाबांच्या डोक्यावर हात फिरवला आणि सांगितलं कसं केलं बाबा? काही नाही म्हणले, जमल तसं बरोबर पीठ आणलं होतं, जिथे देतील तिथे घेतलं, नाही तर आपण स्वतः स्वयंपाक करून खाऊ घातलं सगळ्याला. मग बंकट स्वामी महाराजांनी सांगितलं की माझे बरेच भक्त परिवार आहेत, त्यांना मी सांगतो आणि दिंडीची व्यवस्था करायला लावतो. असा हा भगवान बाबांचा पहिल्या दिंडीचा प्रवास झाला. विठ्ठल.